मनसर पंचायतच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब माननीय माजी खासदार शिवाजीराव आडरराव पाटील माननीय आमदार महेश दादा लांडके माननीय देवेंद्र शेतशहा आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या बंधू आज साहेब आणि दादांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आणि नगर अध्यक्ष पदाची उमेदवारी त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानते मी मोनिका सुनील बांधिले बेंडे माझ मनसर सासरही मनसर त्यामुळे मला इथल्या समस्या माहिती आहे त्यामुळे त्या आणि आता प्रचाराच्या दरम्यान मी त्या समस्या जवळून समजून घेतल्या साहेब आणि दादांनी मंजर शहरात जवळजवळ दीडशे कोटीची कामे केली त्यामध्ये ऑडिटोरियम असेल बाजार तळ असेल गार्डनचे काम असेल रस्ते असतील ही विकास कामे त्यांनी केली पण अनेक प्रश्न अजून मन्सरमध्ये आहेत मी नगराध्यक्ष झाल्यावर माझं पहिले काम म्हणजे माझ्या डोक्यात बऱ्याच संकल्पना आहेत त्या मी थोडक्यात सांगते महिलांची सुरक्षा असेल आता गंभीर प्रश्न चाललेला आहे बिबट्याचा तो असेल परत मनसरमध्ये एकत्रित भूमिगत गटार गद, बांधणे करण्यात येईल अशा बऱ्याच योजना आहेत यासाठी आम्हाला तुमची साथ पाहिजे मी आणि माझ्या समवेत असणारे सतरा उमेदवार यांना प्रचंड बहुमताने तुम्ही विजयी करा असे मी तुम्हाला आव्हान करते तर हे मत दादा आणि साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी असेल दादा आणि साहेब यांच्या विश्वासला तडा जाणार नाही असे काम आम्ही करू म्हणून मनसरच्या मायबाप जनतेला मी पुन्हा एकदा जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी नगर रा, अध्यक्षांचं पहिलं भाषण जोरदार जोरदार टाळ्या जोर देऊन त्यांना पुन्हा एकदा आपण बात्म्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका